नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अंकित चांबारे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या Two Indian Farmer या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये खरीप हंगामाची सुरुवात झालेली आहे आणि कापूस तसेच सोयाबीन लागवडीला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, कापसानंतर महाराष्ट्रामध्ये सोयाबीन हे सर्वात मुख्य असे पीक आहे. म्हणता येईल जवळपास 40,000 हेक्टरवर सोयाबीन या पिकाची लागवड केली जाते. आणि आपल्याला माहीत आहे, येत्या 2 ते 3 वर्षामध्ये सोयाबीनच्या बियाणामध्ये खूप बोगसपणा येत आहे. आणि सध्या जे सोयाबीनच्या बियाणाचे बॅगचे भाव म्हणता येईल का 30 किलो बॅगचे भाव 4000च्या जवळपास पोहोचलेले आहे. तसेच खताचा खर्च, तसेच मजुरीचा खर्च आणि जमिनीची मशागत करण्यासाठी होणारा ट्रॅक्टरचा खर्च, हा सर्व खर्च बघता शेतकरी बांधवांना सोयाबीन या पिकाची दुबार पेरणी करणे खूप तोट्याची आणि न परवडणारी अशी गोष्ट आहे. म्हणून शेतकरी बांधवांनी जर दुबार पेरणीला सामोर नसल जायचं तर ते एक गोष्ट सर्वात महत्त्वाची करू शकते, ते म्हणजे सोयाबीनच्या बियाण्याची उगवण क्षमता तपासण्याची चाचणी. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की शेतकरी बांधव घरच्या घरी आपल्या सोयाबीनच्या बियाण्याची उगवण क्षमता कशा प्रकारे तपासू शकते ते. तर या व्हिडिओमध्ये आपण हे पण बघणार आहोत की आपण सोयाबीनची उगवण क्षमता हे 3 पद्धतीने तपासू शकतो. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की तिसरी पद्धत हे तुम्हाला तुमचे बियाणं पेरणी योग्य आहे की नाही हे फक्त 5 मिनिटात सांगणारी पद्धत आहे. तर चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला.
मित्रांनो, ही पहिली पद्धत. यामध्ये तुम्हाला गोणपाट घ्यायचा आहे, ज्याला आपण पोतं सुद्धा म्हणतो. पोत्याच्या जागेवर तुम्ही पेपर सुद्धा घेऊ शकता. त्या पोत्याला पूर्णपणे ओलं करून घ्या. नंतर त्या पोताच्या अर्ध्या बाजूवर बियाण्याची मांडणी करून घ्या. यामध्ये 10-10 बियाच्या 10 लाईन करायच्या आहे, म्हणजेच आपल्या 100 बी बरोबर होऊन जाईल. मांडणी करताना आपल्याला 100च बी घ्यायचे आहे, कारण आपल्याला यावरून टक्केवारी काढायला खूप सोपी जाणार. बी हे पोत्याच्या अर्ध्या बाजूवरच मांडणी करायची आहे. नंतर त्या पोत्याची अर्धी बाजू त्या बियावर झाकून घ्या. आणि बारीक अशी घडी करून घ्या त्या पोत्याची. नंतर दोन्ही तोंड दोरीच्या सहाय्याने चांगले घट्ट असे बांधून घ्या.
आणि ही घडी आपल्याला सावलीच्या ठिकाणी ठेवायची आहे आणि रोज सकाळ आणि संध्याकाळ 3 दिवस आपल्याला हिला पाणी द्यायचं आहे, म्हणजेच ओली करत राहायची आहे ही घडी, कारण की बियाणाला ओलावा पोहोचेल एवढे पाणी आपल्याला द्यायचे आहे सकाळ संध्याकाळ. आणि ही घडी आपल्याला अंधाऱ्या ठिकाणी म्हणजेच सावलीच्या ठिकाणी सुद्धा ठेवायची आहे, जिथे ऊन न लागेल. 3 दिवसांनी जेव्हा आपण ही घडी उघडणार तेव्हा बियांना कोंब फुटलेले तुम्हाला दिसणार. यातून सडलेले आणि कोंब न आलेले बी एका बाजूने काढावे आणि कोंब आलेले बी एका बाजूने. यावरून आपण बियाण्याची उगवण क्षमतेची टक्केवारी काढू शकतो. म्हणजेच ज्या बियांना छान कोंब आलेले आहे ते बी पेरणी योग्य आहे आणि जे बी सडले आहे किंवा त्यांना कोंब न आले आहे ते पेरणी योग्य नाही. जर 70 बियांना कोंब आले आहे म्हणजेच आपल्या बियांची उगवण क्षमतेची टक्केवारी 70% आहे. ही खूप साधी आणि सोपी पद्धत आहे जी आपल्याला 3 दिवसात आपल्या बियाण्याची उगवण क्षमतेची टक्केवारी सांगते. आता येते आपली दुसरी पद्धत. यामध्ये आपल्याला इळ्याच्या साहाय्याने जमीन भुसभुशीत करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला सरी करून घ्यायची आहे. त्या सरीमध्ये आपल्याला सोयाबीनचे बी टोबून घ्यायचे आहे. बियाची संख्या ही 100च असायला हवी. बी बरोबर आपल्याला सरीमध्ये टोबून घ्यायचे आहे. तसेच नंतर त्याला तिथेच मातीच्या साहाय्याने झाकून सुद्धा घ्यायचे आहे आणि बियापर्यंत ओलावा पोहोचेल असे दाट पाणी देऊन ती जागा ओली करून घ्यायची आहे. जागा ओली करत असताना लक्षात द्या का बियापर्यंत ओलावा पोहोचला पाहिजे आणि आपल्याला असे सलग 3 ते 4 दिवस त्या जागेला पाणी द्यायचं आहे, थोडं दाट. नंतर आपल्याला जमिनीतून काही दिवसांनी म्हणजे 3 ते 4 दिवसांनी बी बाहेर येताना दिसणार आहे. 3 ते 4 दिवसांनी त्या जागा आपल्याला लक्षात येईल की काही काही बी बाहेर आलेले आहे. ही 3 ते 4 दिवसानंतरची कंडिशन आहे. पण या पद्धतीमध्ये पूर्ण रिझल्ट लागासाठी आपल्याला 7 ते 8 दिवस वेळ द्यावा लागतो आणि 7 ते 8 दिवसानंतर आपल्याला समजते की आपले बियाणं कितपत पेरणीसाठी योग्य आहे की अयोग्य आहे. ही खूप साधी आणि सोपी अशी पद्धत आहे मित्रांनो.
आता येते आपली तिसरी आणि शेवटची पद्धत. यामध्ये तुम्ही बियाण्याच्या उगवण क्षमतेची चाचणी फक्त 5 मिनिटात करू शकता. जेव्हा शेतकरी बांधवांकडे पुरेसा वेळ नसतो आणि त्यांना चाचणी करायची असते तेव्हा ते या पद्धतीचा उपयोग करू शकतात. यामध्ये तुम्हाला एक काचेचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला मोजून 100 बी टाकायचे आहे. बी टाकताना काळजी घ्या की आपण 100च बी टाकावे. तसेच ते बी 5 मिनिटं त्या पाण्यामध्ये मुरू द्यायचे आहे आपल्याला चांगले. आणि 5 मिनिटं कालावधीनंतर आता 5 मिनिटं मुरू द्या आणि 5 मिनिटानंतर ते बी आपल्याला एका म्हणजे पहिले त्या ग्लासमधून पाणी काढून घ्यायचे आहे आणि ते बी आपल्याला एका कागदावर किंवा अशा स्वच्छ अशा ठिकाणी त्या भांड्यातून बाहेर काढायचे आहे. आणि नंतर त्या बियामधून जे बी अति फुगलेले आहे ते एका बाजूने काढायचे आहे. ते फुगलेले बी म्हणजे आपल्या पेरणीसाठी अयोग्य असलेले बी आहे आणि जे बी आपल्या मूळ साईजमध्येच आहे ते बी पेरणीसाठी योग्य आहे. या पद्धतीमुळे आपल्याला आपल्या बियाची उगवण क्षमतेची चाचणी हे फक्त 5 मिनिटात माहीत होऊन जाते. म्हणजे आपले किती टक्के बी पेरणी योग्य आहे आणि किती टक्के बी पेरणी अयोग्य आहे ते. ही खूप साधी सोपी आणि कमी वेळेत होणारी पद्धत आहे. तुम्ही बघू शकता.
तर मित्रांनो, बियाणाच्या उगवण क्षमतेची टक्केवारी 70% आसपास येत असेल किंवा 70% वर येत असेल तर ते उत्तम प्रकारचे बियाणे आहे समजा पेरणीसाठी, ते तुम्ही एकरी 30 किलोपर्यंत पेरू शकता. पण जर बियाण्याच्या उगवण क्षमतेची टक्केवारी 70% कमी 60% आसपास येत असेल तर पेरणी करताना एकरी बियाण्याचे प्रमाण 5 ते 10 किलोपर्यंत वाढवून घ्यावे. आणि जर टक्केवारी 60% सुद्धा कमी येत असेल म्हणजे 55, 50 तर ते बियाणे पेरणे टाळावे. कारण उत्तम बीजापोटी फळे रसाळ गोमटी, संत तुकारामांचे म्हणणे आहे. जर आपले बियाणे चांगले तर आपले त्या बियाण्यापासून येणारे उत्पन्न सुद्धा चांगलेच. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर माहितीबद्दल काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.